चला मित्रांनो, या लाईव्हला. चालू आहे. चहा दे.
किती म्हणलं काय, 11-12 होते.
कितीला आहे? अच्छा.
आता एवढ्या लवकर साडे एवढ्या लवकर जाऊन काय करायचं ना?
काय तर बघ.
साडे झालं म्हणजे चार माणसं जमत होती, ती जमत नाही आता 10:30 टाकले म्हणजे.
या चहा प्यायला.
पहिले नाही राहिलो हो. लोक टायमिंगला उचलायचं म्हणून शहरात जाते.
सकाळी लोक काय बोलतात, धारा पाणी सगळं काढल्याशिवाय जात नाही बा. हा?
नाही जागेवर तर द्यायचं.
कुठली पण हा? असो काय असो. धाराही काढून घालून मग आईला जायला लागते.
मग चंबळ कुठं टाकला आणून? काही इकडं कोणाला?
दोन जण वॉचिंग, 0 लाईक. लाईव्ह लाईक करून घ्या मित्रांनो. या चहा प्यायला सर्वजण. भजी केला ना अजून? किती वेळा?
करतील आता.
पांडुरंगा रे, विठ्ठलाच्या दारी विठ्ठल झाले भाग्यवंत. यांच्या चालू आहे. हे हे चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. एक वॉचिंग, झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दोन वॉचिंग, झिरो लाईक. दोन वॉचिंग, झिरो लाईक. मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. चला, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. दोन वॉचिंग. ही गावातली इंग्लिश स्कूल शाळा, इंग्लिश स्कूल भोसई, स्कूल भोसई. तीन वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. दिसते बघा इथं English school Bhosai, English school Bhosai. तीन वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या. मी ह्या शाळेत शिकलो ना, मी पलीकडे तिकडे आपले जी प्रा भोसई म्हणून शाळा आहे, त्या शाळेत शिकलो. तर शिकून मग पाचवी पत्र शिकलो, चौथी पत्र शिकलो. चौथीनंतर पाचवीला मी इचलकरंजीला गेलो शिकायला शाळा. मग चौथीतून पाचवी, पाचवी ते डॉक्टर बाबू बाप्पा साळुंखे, तर बाबासाहेब बापूराव साळुंखे AC college तिथे हे केलो. तिथनं दहावी पत्र केलो. दहावीनंतर शाळा सोडली आणि आपलं इलेक्ट्रिशियनमध्ये लागलो. शाळेचं नाव ध्यानात नाही. मेसेज करा मित्रांनो. 10 watching, 0 like. 10 watching, 0 like. लाईव्हला like करून घ्या मित्रांनो. आणि शाळेत मला इंटरेस्टच नव्हता. आपलं आहे आपलं नको होतं. दहावीला असलं अक्षरशः झाला त्रास, लय त्रास झाला दहावीला. दहावीला जेवढा त्रास झाला झाला की नाही, त्या त्रासानंतर मला करायचीच नाही मला शाळा. कामाला जातो मी, कामाला गेलो, कामच शिकली. पण इलेक्ट्रिशियनमध्ये शेवट हे केलं अजून सुद्धा. दहावीनंतर जे सोडलं आहे ते इलेक्ट्रिशियनमध्ये आहे, ते इलेक्ट्रिशियनमध्ये, त्यात काही बदल केला नाही. इलेक्ट्रिशियनमध्ये काही बदल केला नाही अजून. आणि आपले एक यूट्यूब चॅनल, आता यूट्यूब आणि इलेक्ट्रिशियन दोन्ही करतोय. 17 वॉचिंग, 0 लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत. 19 वॉचिंग, 0 लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या.
चला, आपण कुठून कुठून लाईव्ह पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. कुठून कुठून लाईव्ह पाहताय, आपली लाईव्ह कुठल्या कुठल्या गावात गेलेलं आहे, <coughs> आपल्या गावाचं आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करा. पहिला आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करा. कोण कोण लाईव्ह पाहताय आणि आपल्या आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करा. जिल्हा कुठला आहे, कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून आपली लाईव्ह बघत आहे ते कळू दे मला. चला कमेंट करून सांगा आणि लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. सर्व 16 जण आहेत, 16च्या 16 जणांनी लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. मित्र मैत्रीण दादा दिदी कोण असे सर्वांनी, काका काकी काका कू सगळेच, मामा मामी काका काकी का दादा दिदी सगळ्यांनी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून घ्या. 24 जणांची वॉचिंग आहे, 24 जणांची वॉचिंग आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या आणि आपला कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही म्हणजे लाईव्ह पाहताय जिल्हा कमेंट करून सांगा मला. मला कळू दे माझे कुठल्या कुठल्या जिल्ह्यात आपले व्हिडिओ बघत आहेत. कमेंट करून सांगा जिल्हा काय, जिल्हा कमेंट करा मित्रांनो. 19 जण वॉचिंग आहे, 19 जणांची वॉचिंग, 0 लाईक आहे. लाईव्ह लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. 7 मिनटं झालेले आहेत, तेवढे 19 जण वॉचिंग आहे, 0 लाईक आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहात जिल्हा कमेंट करून सांगा मित्रांनो. मी आता सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, तर आता तुमचा जिल्हा सांगा. चला, मी काल कोल्हापूर जिल्ह्यात होतो. काल कोल्हापूर जिल्ह्यातून आता आपला मी सोलापूर जिल्ह्यात आलेलो आहे. सोलापूर जिल्ह्यातून लाईव्ह घेत आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून लाईव्ह पाहत आहात कमेंट करून सांगा. चला, तुमचा जिल्हा कमेंट करा मित्रांनो. मी काल सोलापूर जिल्ह्यातून आज सोलापूर नाही, काल कोल्हापूर जिल्ह्यातून आज सोलापूर जिल्ह्यात आलेलो आहे. सोलापूर जिल्ह्यातून आज लाईव्ह घेत आहे. तर तुमचा जिल्हा कुठला नक्कीच कमेंट करा. चला, 15 watching 0 like, 15 watching 0 like. लाईव्हला like करून घ्या. 15 जणांची वॉचिंग आहे मित्रांनो, एक बी लाईक नाही आहे. काय विषय आहे? 19 वॉचिंग, 19 जणांची वॉचिंग आहे, एक बी लाईक नाही. 19 जणांची वॉचिंग, लाईव्हला लाईक करून घ्या. 19 जणांची वॉचिंग, लाईव्हला लाईक करून घ्या.
25 जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा कमेंट करा. चला, जिल्हा जिल्हा आपला जिल्हा कुठला आहे नक्कीच कमेंट करून सांगा. कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही लाईव्ह पाहत आहात कमेंट करून सांगा मित्रांनो. तर चला, आपला कुठल्या गावातून लाईव्ह पाहताय कमेंट करा. चला, 29 जणांची वॉचिंग आहे. गावाचं नाव सांगा तुमच्या. चला, गावाचं नाव सांगा. मी आता सध्या भोसे गावात आहे. मी सध्या भोसेमध्ये, भोसे या गावात आहे. तुम्ही कुठल्या गावात आहे सांगा. काल मी लाईव्ह घेतली इचलकरंजी टू भोसे. सांगलीमध्ये जास्त इचलकरंजी ते सांगली, सांगलीतून भोसे घेतलो. दोन लाईव्ह झाल्या माझ्या. आज मी भोसे, खुद्द भोश्यामधून लाईव्ह घेत आहे. तर तुमच्या गावाचं नाव कमेंट करा. चला, तुम्ही कुठल्या गावातून लाईव्ह पाहत आहात? चला, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. 22 जणांची वॉचिंग आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. 22 वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या. सकाळ सकाळची 29 जणांची वॉचिंग आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून लाईव्ह पाहत आहात कमेंट करून सांगा मित्रांनो. चला चला, कमेंट करा आपला जिल्हा. कमेंट करा आपला जिल्हा. कमेंट करून सांगा आपला जिल्हा. करून सांगा लगाव. नाव. <coughs> 26 जणांची वॉचिंग आहे मित्रांनो. 28 जणांची वॉचिंग आहे मित्रांनो.
चला, 20 जणांची वॉचिंग आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. 20 जणांची वॉचिंग आहे, 0 लाईक आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव. चला मित्रांनो, कमेंट करा. 16 जणांची वॉचिंग लाईव्हला 16 जणांची वॉचिंग आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. 17 जणांची वॉचिंग आहे. कमेंट करा मित्रांनो. 17 जणांची वॉचिंग आहे. कमेंट करून सांगा आपल्या गावाचं नाव. कमेंट करा. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. आपल्या गावाचं नाव कमेंट करा. चला, सर्वजण आपल्या गावाचं नाव कमेंट करा. काल एक विषय सांगायचं म्हणजे हसू मला आलं गाव येते घेताना. काय अजून मला एक हसू येते. त्या गावाचं नाव घेतलं गेलं एवढं हसू येते. काय लय हसू येते. ही शपथ, लय हसू येते त्या गावाला. कुची कुची म्हणून गाव आहे, एवढं हसू येते त्या गावाचं नाव घेतलं की. गाव ऐकलं की हसू लय हसू येते त्या गावाचं नाव. त्यामुळे कमेंट करून सांगा आपल्या गावाचं नाव. चला, 12 जणांची वॉचिंग, 0 लाईक. मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा. चला, 15 जणांची वॉचिंग आहे. कुठून कुठून लाईव्ह पाहत आहात मित्रांनो? आणि कॉमेडी व्हिडिओ इथनं पुढे येत राहतील, काय विषय नाही. कॉमेडी रेग्युलर आपले स्वतःच्या वॉईसमध्ये करायची काय कॉमेडीचा ह्याच्यात येत करायची, कमेंट करा. चला, कमेंट करून सांगा. 13 जणांची वॉचिंग आहे. 13 जण बघता, एकही लाईक केलेलं नाही आहे. असं करू नका मित्रांनो. 13मध्ये एक दोन तर लाईक करा. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. 6 जणांची वॉचिंग, 6 जणांची वॉचिंग आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. हे बघा, निसर्गरम्य वातावरण.
6 जणांची वॉचिंग, 0 लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या. अजून लय भारी भारी व्हिडिओ येणार इथनं पुढं तर. 4 जणांची वॉचिंग. त्या शाळेत जायचं आहे, पलीकडल्या शाळेत अजून जायचं आहे मी. पलीकडल्या शाळेत गेलो तर व्हिडिओ असले खतरनाक येतात, सांगूच नका. आज जरा इकडे सकाळचा चहा प्यायला आलतो, बसलो होतो इथं, म्हणलं इथं घ्या. तिकडल्या आता दुसऱ्याला येईल, तिकडल्या शाळेतून येईल. 5 जणांची वॉचिंग. 5 जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या. चला, 5 जणांची वॉचिंग आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. डीपी नाही वाटत मित्रांनो, डीपी दिसते का? या डीपीवर एक व्हिडिओ बनवणार आहे. हे व्हिडिओ बनवायचा झालाय तिकडे दुसऱ्या चॅनलला बनवणार, पण इथल्या डीपीवर आता एक व्हिडिओ बनवतो का ना. डीपीवर एक व्हिडिओ बनवणार. डीपी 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 म्हणजे धनंजय पवार नव्ह, नाहीतर आणि त्याचा आणि वेळ वेगळा करतात. डीपी म्हणजे ट्रान्सफॉर्मरवर व्हिडिओ बनवणार आहे. हां, नाहीतर आणि त्यावर आणि काहीतरी कमेंट करतात. धनंजय पवार दादा आमच्या इचलकरंजीचे आहेत, त्यांना भेटलोय मी. त्यांच्यावर व्हिडिओ कधीच बनवणार नाही. त्यांच्यावर व्हिडिओ त्यांच्या संकटात काय बनवला तर एखादा व्हिडिओ त्यांच्यावर व्हिडिओ, नाहीतर त्यांच्या व्यतिरिक्त मी व्हिडिओ बनवणार नाही. आणि त्यांचे उगाच काय हे करायचं आपण, नाही तर अर्थ काढणारे आहेत ते जण. <coughs> पण चला, <coughs> एक वॉचिंग, 2 लाईक, 2 वॉचिंग, 0 लाईक. मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. कमेंट करून सांगा आपल्या गावाचं नाव. चला मित्रांनो, कमेंट करा आपल्या गावाचं नाव. कमेंट करून सांगा आपल्या गावाचं नाव मित्रांनो. चला चला चला, सर्वजण आपल्या गावाचं नाव कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो आपल्या गावाचं नाव. कमेंट करून सांगा आपलं गावाचं नाव. चला, आपल्या गावाचं नाव कमेंट करा मित्रांनो. कुठून कुठून लाईव्ह पाहत आहे कमेंट करा. चला, 2 वॉचिंग.
बरं लाईव्ह काय कोणी ना, जातो मी. बाय मित्रांनो. आता 10 मिनिटं, 2 मिनिटं घेतो आणि 1 मिनिट. पांडुरंगार पांडुरंगार. तीन जणांची वॉचिंग आहे. चला, 20 मिनिटं झालेले आहेत. वाढते का बघणार आता. एक लास्ट 21 मिनिटं होतं. वाढलं तर थांबणार, नाहीतर सगळं लाईव्ह बंद करणार. परत येतो सर थोड्या वेळाला, जरा आंघोळ बिंघोळ करून जाऊ. दोन कमी झाले. 21 मिनिटं कंप्लीट. कोण नाही. पाच जणांची वॉचिंग आली. काय काय चाललंय काय? मजा काढली पाहिजे. एकदम पाच येतात. आणि एक मिनिट, आता एक पाच जणांची वॉचिंग आली. यात काय होतं बघा ना. वाढले तर थांबणार, नाही तर जाणार, बंद करणार लाईव्ह. चला, 8. आणि एक गोष्ट मित्रांनो, शहरात आपल्याला एक पक्ष्यांचा आवाज ऐकाय कधी मिळालाय काय? कावळा कधी बघायला मिळालाय का सांगा मला शहरामध्ये? इथे खेड्यात 100% कावळा बघायला मिळते. कावळा आहे, भरपूर पक्षी येतात, नावच येत नाही त्या शहरात राहिल्यामुळे. कावळा हे कोकिळा आहे. 7 जणांची वॉचिंग. चला आता 7 स्थिर आहे. आता काय सेकंदासाठी बघायचं, 2 3 काय स्थिर वाढते का ते कमी होते बघायचं. आता थांबायचं, कमी झालं तर बंद करायचं. चला कमी झालं, बंद. गा.